आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी शहरात ईव्हीएम मशीनच्या विरोधात जन आक्रोश मोर्चा. भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय ओबीसी मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या माध्यमातून आज दिनांक पंधरा ऑक्टोबर बुधवार रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या आंदोलनाचा नेतृत्व भारत मुक्ती मोर्चाचे राज्य कार्याध्यक्ष टी जी नाथभजन, डॉक्टर बाळासाहेब लंगोटे, विकास पाथरीकर, हर्षवर्धन नाथभजन, वीरेंद्र कमलापूरकर, गौतम जडे, विनोद अंभुरे, प्रमोद लाटे, संजय सोनकांबळे, सविता खोबराडे, गया हजारे यांच्या नेतृत्वात हा मोर्चा ई व्ही एमच्या विरोधात ओबीसींची जातनिहाय जनगणना करण्यासाठी, आदिवासीवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात, मुस्लिम समुदायाच्या संविधानिक अधिकाऱ्यांच्या सुरक्षेसाठी, ओबीसी एस सीच्या कर्मचाऱ्यांना पदोन्नती आरक्षण तत्काळ लागू करण्यासाठी, महाबोधी महाविहार ब्राह्मणाच्या ताब्यात मुक्त करण्यासाठी, तसेच शेतकऱ्यांच्या हक अधिकार व न्यायासाठी व इतर मुद्देसह हा मोर्चा परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. हे आंदोलन भारतातील सहाशे तीस जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी करण्यात आले. त्याचाच एक भाग परभणी जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालयात हा मोर्चा निघाला. यामध्ये विविध मागण्या विषय घेऊन करण्यात आल्या. जिल्ह्यात अतिवृष्टीचे पंचनामे होणार सार्वजनिक, निवासी उपजिल्हाधिकारी यांनी काढले आदेश. परभणी जिल्ह्यात जून ते सप्टेंबर या महिन्यामध्ये बावन्न मंडळामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाल्याची नोंद महसूल विभागाकडे आहे व बावन्न मंडळातील जवळपास सर्व शेती पाण्याखाली असताना पन्नास टक्के नुकसान कसे झाले असा प्रश्न उपस्थित करत प्रत्यक्ष पंचनामे न करता कागदावरच पंचनामे करण्यात आले. त्यामुळे पंचनाम्यात प्रत्यक्ष नुकसानाची पेक्षा कमी नुकसान दाखविण्यात आल्याने शासनाची दिशाभूल करण्यात आली व परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान करण्यात आले असा आरोप करीत प्रहार जनशक्ती पक्षाने निवासी जिल उपजिल्हाधिकारी यांच्याकडे दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी परभणी जिल्ह्यात सर्व महसुली पंचनामे जिल्हाधिकारी यांच्या शासकीय संकेतस्थळावर प्रकाशित करून सार्वजनिक करावे, गावनिहाय ग्रामसभा घेऊन संबंधित गावात करण्यात आलेल्या महसुली पंचनाम्याचे चावडी वाचन करावे, तसेच महसुली पंचनामे करण्यामध्ये कसूर करणाऱ्या किंवा घरी बसून पंचनामे करणाऱ्या कर्मचारी व अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा जिल्हा प्रशासनाविरुद्ध प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जन आंदोलन केले जाईल असा इशारा देण्यात आला होता. या निवेदनाची तत्काळ दखल घेत चौदा ऑक्टोबर रोजी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांनी परभणी जिल्ह्यातील सर्व उपजिल्हाधिकारी व तहसीलदार यांना पत्र पाठवून प्रहार जनशक्ती पक्षाच्या निवेदनात नमूद केल्याप्रमाणे प्रत्येक गावामध्ये पंचनाम्याचे चावडी वाचन करून एकही बाधित शेतकरी शासकीय मदतीपासून वंचित राहणार नाही याची काळजी घेण्याबाबत आदेशित करण्यात आले असून केलेल्या कारवाईचा अहवाल जिल्हाधिकारी कार्यालय व प्रहार जनशक्ती पक्षाला कळविण्याबाबत पत्र काढले आहे. परभणी मराठी पत्रकार संघाच्या वतीने वृत्तपत्र विक्रेत्यांचा सत्कार. वृत्तपत्र विक्रेता दिनानिमित्त परभणी शहरातील वृत्तपत्र विक्रेत्यांचा आज दिनांक पंधरा ऑक्टोबर बुधवार रोजी परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी परभणी शहरातील वृत्तपत्र विक्रेते बांधवांची उपस्थिती होती. पत्रकार संघाकडून वृत्तपत्र विक्रेत्यांची कृतज्ञता व्यक्त करत त्यांचा छोटेखानी सत्काराचे आयोजन करण्यात आले. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे सरचिटणीस प्राचार्य सुरेश नाईकवाडे सर, परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रभू दिपके सर, राज्य कार्यकारिणी सदस्य राजकुमार हट्टेकर सर, लक्ष्मण मानोलीकर, विठ्ठल वडकुते, शिवशंकर सोनूने सर, मोईन खान, अरुण रणखांबे, राहुल वहिवाट, श्रीकांत कुलकर्णी, संजय घनसावंत यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे अध्यक्ष अंबादास वाकोडे यांच्यासह सुनील करपे, मनोज कटकुरी, प्रदीप लांडगे, किरण क्षीरसागर यांचा पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. सेलू पुणा बस सेवेचा प्रारंभ. दिवाळी सणानिमित्त प्रवाशांची होणारी गैरसोय व खाजगी वाहनधारकाकडून होणारी आर्थिक लूट पाहता सेलू येथून पुणा जाण्यासाठी राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने आता दररोज नवीन सेलू ते पुणा बस सेवा सुरू करण्यात आली आहे. सेलूहून पुणा जाण्यासाठी दररोज रात्री सात वाजता बसस्थानक पुणा जाण्यासाठी निघेल, तर पुणाहून सेलूकडे येण्यासाठी पुणा ते सेलू दररोज रात्री आठ वाजता पुणा बसस्थानकातून सुटेल. दैठणा माळसोन्ना रस्त्यावर दुचाकी अपघातात एकाचा मृत्यू. दोन दुचाकीच्या झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला तर दोघेजण जखमी झाले आहेत. यापैकी एकाची प्रकृती गंभीर आहे. हा अपघात चौदा ऑक्टोबर मंगळवार रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास दैठणा ते माळसोन्ना रोडवर घडला. सदर प्रकरणी दैठणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नामदेव ज्ञानदेव गिराम हे त्यांच्या एम एच बावीस ए क्यू त्रेचाळीस सत्तेचाळीस या दुचाकीवरून पोरवड येथून पोखर्णीकडे जात होते. दैठणा ते माळसोन्ना रस्त्यावर त्यांच्या दुचाकीला पाठीमागून येणाऱ्या एम एच बावीस बी एच एकोणतीस त्र्याहत्तरचा चालक गणेश बालासाहेब आव्हाड यांनी जोराची धडक दिली. या अपघातात गंभीर जखमी झालेले नामदेव गिराम यांचा रुग्णालयात मृत्यू झाला, तर दुसऱ्या दुचाकीवरील गणेश आव्हाड हा गंभीर जखमी झाला. जखमीसोबत असलेला लहान भाऊ किरकोळ जखमी झाला आहे. जखमीवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती दीपक कछवे यांना मिळताच त्यांनी सहारा रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचून जखमींना उपचारासाठी रुग्णालयात पाठविले. सदर अपघात प्रकरणी मुंजाजी गिराम यांच्या फिर्यादीवरून एम एच बावीस बी एच एकोणतीस त्रेचा त्र्याहत्तरचा चालक गणेश आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बोरीत कलाम जयंतीनिमित्त तीनशे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. भारताचे पूर्व राष्ट्रपती व जनतेच्या हृदयात कायम घर करणारे भारताचे missile man doctor A P J Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त जिंतूर तालुक्यातील बोरी येथील जिल्हा परिषद शाळेत आज दिनांक पंधरा ऑक्टोबर बुधवार रोजी एक प्रेरणादायी आणि समाजहिताचा उपक्रम पार पडला. या निमित्ताने शेख सोहेल भैया मित्र मंडळाच्या वतीने तब्बल तीनशे विद्यार्थ्यांना रजिस्टर आणि पेन या शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शेख सोहेल भैया, संस्थापक अध्यक्ष सोहेल भैया मित्रमंडळ, मुख्याध्यापक प्रवीण राजवन, पत्रकार शेख नईमभाई, नागसेन भेरजे, मकसूद भाई, श्याम ठोकळ, फेरोज पठाण, मुसव्वीर पठाण, इरफान गुत्तेदार, शेख मकबूल, संतोष चिद्रवार, एस के लजडे, संतोष तायडे, गजानन घुगे, अश्विनी सोनवणे, राजेश वैद्य, मीरा रामटेके, पूजा हुडेकर, सरदार मामू तसेच गणेश ठेंबरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.